नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवकाली दोन हजार दोनशे पंचावन्न क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवकाली दोनशे सदुसष्ट क्विंटल, किमान दर आठशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली दोन हजार सातशे तेरा क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवकाली दोन सातशे पन्नास क्विंटल, किमान दर एक हजार आठशे रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली चार हजार एकशे एकसष्ट क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये.